एवढे सुंदर व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लोकेशन जाणून घेण्यासाठी उत्सुकता तर झालीच असेल, काही लोकांना तर कळालेच असेल. हे लोकेशन पुण्यात असून याचं नाव रामदारा आहे. हडपसर पासून अवघ्या पंधरा किलोमीटरवर असलेले हे रामदारा लोणी काळभोर या गावामध्ये आहे. तिन्ही बाजूनी पाणी असलेले हे मंदिर जणू बेटावर असल्यासारखेच भासते. हा मेन मंदिराचा एंट्रन्स आहे. एंट्रन्सला सुद्धा मोठमोठे अशी वृक्ष असल्यामुळे तेथे वातावरण थंड झालेले होते.
नमस्कार, आज मी आले आहे रामदाराला.
तर मी तुम्हाला आता हा सर्व रामदारा दाखवणार आहे.
तर मी आज तुम्हाला रामदारा हा पूर्ण संपूर्ण दाखवणार आहे.
तर तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहावा आणि पुढील माहितीसाठी हा व्लॉग पूर्ण बघा. मंदिराच्या बाजूला धुंडी बाबांचे आश्रम आहे. त्यांनीच या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. रामदारा हे मंदिर नामाप्रमाणेच मा राम, लक्ष्मण आणि माता सीतेचे आहे. त्याचबरोबर आतमध्ये महादेवाची पिंड सुद्धा आहे. डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले सोबतच हिरवी गर्द झाडे आणि पक्ष्यांचा किलबिलाट येथील वातावरणामध्ये प्रसन्नता तयार करते. मंदिरामध्ये खरंच खूप शांतता आहे. हे बाबा धुंडी यांचे आश्रम आहे. पहिल्यांदा श्री गणेशाचे दर्शन घेऊन आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिर सेम टू सेम कोकणामध्ये असलेल्या मंदिरासारखे आहे. बाजूने पाण्याने वेढलेले आणि मधीच असे हे मंदिर आहे. सॅटर्डे संडे मंदिराला खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही वीकडेजमध्ये या मंदिराला आवश्यक भेट द्या. मेन मंदिराचा हा आवारा आहे. यामध्ये बाजूच्या भिंतींवरती देवाच्या मूर्ती आणि साधू संतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मूर्तींचं सौंदर्य आम्ही पाहत पाहत आत निघालो.
मंदिराच्या बाहेर हा भला मोठा नंदी आहे, त्याचं दर्शन घेऊन आता आपण हे समोर दिसते ते मेन मंदिर आहे, त्याच्यामध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत. मंदिरामध्ये खूपच भारी रंगरंगोटीचे काम केलेले आहे. कलर कॉम्बिनेशनमुळे मंदिर खूपच भारी दिसते. मंदिरामधील भिंतींवरती देव सर्व देवतांचे आपणास दर्शन होते. त्याचबरोबर हे मेन मंदिर आहे जिथे महादेवाची पिंड, राम लक्ष्मण सीतेची मूर्ती आणि दत्तांची मनमोहक अशी मूर्ती आहे, त्याचे आता आपण दर्शन घेतले. हे आहे देवपुरी महाराज ज्यांचा आपण बाहेर आश्रम पाहिला. हे मंदिर हडपसर पासून पंधरा किलोमीटरवर आहे. तर तुम्ही कधी हडपसर साईडला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. तर कसा वाटला हा माझा व्लॉग कमेंटमध्ये जरूर कळवा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले हे मंदिर सोबतच नारळाची झाडी आणि पाण्यामुळे लोकांना हे अट्रॅक्ट करते. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Bye bye.